नमस्कार. आज निज आषाढ कृष्ण अष्टमी शके एकोणीसशे सदतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. तीस वर्षांपेक्षा जुन्या इमारतींचं संरचनात्मक परीक्षण न केल्यास पंचवीस हजारांचा दंड. भ्रष्ट अधिकाऱ्यांना राजपत्रित अधिकारी महासंघाचं मदत न करण्याचं धोरण आणि धोकादायक इमारती रिकाम्या करायच्या म्हटल्यास पुनर्वसनाचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
कृष्णा निवास इमारत दुर्घटनेतल्या मृतांच्या वारसांना तसंच जखमींना कोणतीच आर्थिक मदत जाहीर न केल्याचं दिसत असून एक प्रकारे कृष्णा निवास इमारतीमधल्या रहिवाशांना वाऱ्यावर सोडण्यात आल्याचं दिसत आहे. कृष्णा निवास इमारत दुर्घटनेत बारा बळी गेले. हे बळी टाळता आले असते का याचा विचार तर कोणीच करत नाही, पण प्रत्येक दुर्घटनेनंतर शासनाकडून मदतीची घोषणा केली जाते, पण कृष्णा निवास इमारत दुर्घटनेनंतर पाच दिवस उलटूनही अशी कोणतीही मदत जाहीर झाल्याचं दिसत नाही. ही इमारत उच्चभ्रू वस्तीमध्ये असल्यामुळं अशी मदत जाहीर होऊ शकली नाही का, असा प्रश्न त्यामुळे उपस्थित झाला आहे. इमारत दुर्घटनेनंतर पालकमंत्र्यांपासून स्थानिक आमदार, नेते मंडळी, मंत्री ते अगदी विधानसभा, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेत्यांपर्यंत अनेकांनी दुर्घटनास्थळाला भेट दिली आणि जखमींची पाहणी केली, पण कोणीही कोणत्याही प्रकारच्या आर्थिक मदतीची घोषणा मात्र केली नाही. याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. राजपत्रित अधिकारी महासंघानं पगारात भागवा हे अभियान सुरू केलं असून भ्रष्ट अधिकाऱ्यांवरील दावे जलदगती न्यायालयातून चालवावेत अशी मागणी केली आहे. राजपत्रित अधिकारी महासंघाची एक कार्यशाळा ठाण्यात झाली. या कार्यशाळेत ही मागणी करण्यात आली. सहाव्या वेतन आयोगानंतर अधिकारी कर्मचाऱ्यांना व्यवस्थित पगार मिळत असून वेतन कमी आहे असं कुणी म्हणू शकत नाही. काही जण गैरमार्गानं पैसा कमावण्याचा प्रयत्न करत असून यातून सगळं प्रशासन बदनाम होतं.
म्हणून भ्रष्टाचार संपवण्यासाठी पगारात भागवा हा उपक्रम राजपत्रित अधिकारी महासंघानं हाती घेतल्याचं महासंघाचे संस्थापक ग दी कुलथे यांनी सांगितलं. जे अधिकारी गैर किंवा अनुचित काम करतील त्यांच्यावर जलदगती न्यायालयात दावे दाखल करण्याची मागणी महासंघ करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. चौकशीअंती दोषी अधिकाऱ्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी महासंघ धरणार असून अशा अधिकाऱ्यांना महासंघ किंवा संलग्न संघटनांमधून काढून टाकलं जाईल, तसंच त्यांना महासंघातर्फे कुठलीही मदत केली जाणार नाही. सर्वसामान्य जनतेनं देखील निर्भीडपणे अशा अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध न घाबरता संबंधित विभागाकडे तक्रारी कराव्यात असं आवाहनही कुलथे यांनी यावेळी केलं. केंद्राप्रमाणे पाच दिवसांचा आठवडा करावा, सेवानिवृत्तीचं वय साठ करावं, सहा टक्के महागाई भत्ता, महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनाही दोन वर्षांची बालसंगोपन रजा अशा विविध मागण्यांवर यावेळी चर्चा झाली. शहरातील तीस वर्षांपेक्षा जुन्या इमारतींचं संरचनात्मक परीक्षण न केल्यास पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्याचा फतवा महापालिकेनं काढला आहे. कृष्णा निवास इमारतीच्या दुर्घटनेनंतर खडबडून जाग्या झालेल्या पालिका प्रशासनानं शहरातील तीस वर्षांपेक्षा जुन्या इमारतींना संरचनात्मक परीक्षण सक्तीचं केलं आहे. यासाठी ब्याण्णव संरचनात्मक परीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. परीक्षणाचा खर्च रहिवाशांनी करायचा असून परीक्षण न केल्यास पंचवीस हजारांचा दंड करून ही रक्कम मालमत्ता करातून वसूल केली जाणार आहे. अनेक इमारती जुन्या असल्यामुळे त्यांच्याकडे योग्य कागदपत्र नाहीत, त्यामुळे संरचनात्मक परीक्षण करण्यात अडचणी येत आहेत. शिवसेना भारतीय जनता पक्षाचं शासन आणि बांधकाम व्यावसायिकांचीच समूह विकास योजना सुरू असल्याचा आरोप करत दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्या संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. कृष्णा निवास इमारतीच्या दुर्घटनेची पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही मागणी केली. कृष्णा निवास इमारत दुर्घटनेला आता पाच दिवस उलटून गेले असले तरी राजकारण मात्र सुरूच आहे. या इमारत दुर्घटनेनंतर ठाण्याचा राजकीय आखाडा झाला असून एकामागोमाग एक नेत्यांच्या भेटी सुरू असून आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुरू आहे. विखे पाटील यांनी काल ठाण्यात भेट देऊन खासदार निलंबनाच्या विरोधातील काँग्रेस आंदोलनात सहभाग घेतला. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत पालिकेतील सत्ताधाऱ्यांसह युती शासनावर जोरदार टीका केली. मराठी माणसाच्या नावावर सत्ता मिळवून मराठी माणसांनाच उद्ध्वस्त केलं जात आहे. तेव्हा प्रशासनानं प्रभाग अधिकारी, महापौर, स्थायी समिती सभापती यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
ठाण्यातील टोईंग व्हॅनवाल्यांच्या गुंडगिरीवर कारवाई करावी अशी मागणी युवासेनेच्या पूर्वेश सरनाईक यांनी केली आहे. सहपोलीस आयुक्त व्ही व्ही लक्ष्मीनारायण यांना दिलेल्या निवेदनात ही मागणी करण्यात आली आहे. उपवन तलाव प्रवेशद्वाराजवळ टोईंग व्हॅनवरील कर्मचाऱ्यांनी केलेल्या मारहाणीत अक्षय मोरे हा युवक जखमी झाला होता. टोईंग व्हॅनवरील कर्मचाऱ्यांकडून वेळोवेळी अरेरावीचे प्रकार घडत असताना वाहतूक शाखेकडून मात्र त्यावर कोणतीच कारवाई केली जात नाही. वाहनं टोईंग करताना वाहनांचंही मोठ्या प्रमाणात अनेकदा नुकसान होतं. टोईंग व्हॅनवरील कर्मचाऱ्यांना शिस्त लावणं गरजेचं असून नो पार्किंग क्षेत्रातलीच वाहनं उचलण्याची सूचना द्यावी अशी मागणीही या निवेदनात करण्यात आली आहे. टोईंगसाठी वापरल्या जात असणाऱ्या गाड्या या खाजगी असून खाजगी वाहनांना अशी परवानगी कशी दिली जाते असा प्रश्नही या निवेदनातून उपस्थित करण्यात आला आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातल्या सर्व रिक्षाचालकांनी प्रवाशांशी सेवाभाव ठेवावा आणि प्रवाशांना सेवा देताना शहराप्रमाणेच देशाचं नाव उंचावेल अशा प्रकारे वर्तन ठेवावं असं आवाहन सहपोलीस आयुक्त व्ही व्ही लक्ष्मीनारायण यांनी केलं. विवियाना मॉल इथे रिक्षाचालकांसाठी एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत बोलताना लक्ष्मीनारायण यांनी हे आवाहन केलं. या कार्यशाळेत मुंबईमध्ये रिक्षा चालवणाऱ्या संदीप बच्चे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. बच्चे यांनी आपल्या रिक्षात वर्तमानपत्र, प्रथमोपचार, पाणी, चहा, वायफाय अशा सोयीसुविधा ग्राहकांसाठी पुरवल्या आहेत. त्यांचा आदर्श इतर रिक्षाचालकांनी घ्यावा यासाठी बच्चे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांची रिक्षा प्रदर्शनार्थ ठेवण्यात आली होती. ठाण्यातल्या रिक्षाचालकांनी बच्चे यांच्यासारखाच आदर्श निर्माण केल्यास त्यांचा देखील त्यांच्या कुटुंबियांसह वाहतूक विभागातर्फे सत्कार केला जाईल असं लक्ष्मीनारायण यांनी सांगितलं. भविष्यात महिलांना रिक्षा चालवण्यासाठी लायसन्स आणि बॅच उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं प्रयत्न सुरू असल्याचं वाहतूक शाखेच्या उपायुक्त रश्मी करंदीकर यांनी सांगितलं.
एकीकडे वाहतूक पोलिसांच्या टोईंग व्हॅनवरील मुलांनी दुचाकीस्वाराला मारल्याचा प्रकार ताजा असतानाच दुसरीकडे दोन पोलीस शिपायांना मारहाण आणि जीवे ठार मारण्याची धमकी देण्याचा प्रकार घडला आहे. पोलीस शिपाई विष्णू भुसारे आणि पोलीस शिपाई गायकवाड हे गोल्डन डाईज नाक्यावर आपलं कर्तव्य बजावत असताना कापूरबावडीहून कॅसल मिलकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्यांनी एका दुचाकीस्वाराला थांबण्याचा इशारा दिला. पण हा दुचाकीस्वार इशारा देऊन न थांबल्यामुळं पोलिसांनी पुन्हा शिट्टी वाजवून इशारा दिला. त्यावेळी हे दोघं थोडे पुढे जाऊन थांबले आणि त्यातील एक व्यक्ती या पोलिसांकडे आली आणि त्यानं पोलिसांशी उद्धट वर्तन केलं. त्यामुळं त्याच्यावर केस करण्यासाठी या व्यक्तीला गोल्डन डाईज नाक्यावर असलेल्या पोलीस चौकीत नेण्यात आलं. त्यावेळी त्याच्याबरोबर असलेल्या दुसऱ्या व्यक्तीनं तुला बघून घेतो, आता बघ कशी मजा येते ते, तुमची मस्ती उतरवतो असं धमकावत फोनवरून आपल्या मित्रमंडळींना बोलावून घेतलं आणि या दोन पोलिसांना काम करताना अडथळा निर्माण केला. भुसारे आणि गायकवाड या दोघांना या मंडळींनी मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. ठाणे महापालिका आयुक्तांनी धोकादायक इमारती रिकाम्या करण्याचे आदेश दिले असले तरी या इमारतीत सध्या राहणाऱ्या रहिवाशांचं पुनर्वसन कसं होणार हा एक गंभीर प्रश्न आता निर्माण झाला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात अडीच हजाराहून अधिक धोकादायक इमारती असून या धोकादायक इमारतींना पुन्हा भेट देऊन त्यांची पाहणी करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले आहेत. धोकादायक इमारती कोणत्याही परिस्थितीत तात्काळ रिकाम्या कराव्यात असे आदेश देण्यात आले असले तरी सध्या या इमारतीत राहणाऱ्यांनी जायचं कुठे हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. सध्या फक्त आदेश देण्यात आले असून प्रत्यक्षात कारवाईच्या वेळी मात्र तिढा निर्माण होऊ शकतो असं दिसत आहे. शहरात अडीच हजाराहून धोकादायक इमारती आहेत. प्रत्येक इमारतीमध्ये पंचवीस कुटुंब म्हटलं तरी या इमारतींमध्ये राहणाऱ्या सव्वा लाखाहून अधिक रहिवाशांचं पुनर्वसन कसं होणार हा मोठा प्रश्न आहे. पालिकेकडे स्वतःचं संक्रमण शिबिर नाही. प्राधिकरणाकडून मिळालेल्या दोन हजार जागांमध्ये एक लाख कुटुंब कशी राहणार असा प्रश्न यामुळे निर्माण होणार आहे. धोकादायक इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांचा जीव धोक्यात आहे हे जरी खरं असलं तरी इमारती रिकाम्या केल्यानंतर या रहिवाशांनी जायचं कुठे याचं उत्तर पालिकेला द्यायला लागणार आहे. त्यामुळं नजीकच्या काळात यावरून मोठा वाद निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. एकीकडे स्मार्ट सिटी करण्याच्या गप्पा होत असताना दुसरीकडे मात्र गंभीर प्रश्न सोडवण्याकडे फारसं गांभीर्य दाखवलं जात नसल्याचं दिसत आहे.